श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान की जय.
हा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गुरुदेव वासुदेव हरी.
दत्त वासुदेव हरी. समीप करुणी तिघे बंधू तया प्रति बोले कृपा सिंधू मुख कोमाईले नयन बिंदू अबकाचे पडताते.
असो पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे जण संताजी आतंच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी आणि साधू संत्यांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात कथे झाली सुंदर आहे. प्रभू रामचंद्राने तिघा भावांना जवळ बसवलेला आहे. कृपेचे सागर असणारे प्रभू रामचंद्र पण या जगताला दाखवण्यासाठी चिंतातूर असणारे प्रभू रामचंद्राचे डोळे पाण्याने डबडबलेले आहेत. डोळ्यातून असणारा घळघळ अश्रू वाहू लागलेले आहेत. वाहत असणारा प्रभू रामचंद्र काय म्हणतात?
अंग चळचळा कापती अंकु आकुळ व्याकुळ होय चित्त बोलता तोंडे कोरडे पडता वस्ता कळीत राघवा.
अरे तशी अवस्था प्रभू रामचंद्राची झाली. अंग थर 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 कापू लागलं.
अंतरी
अंतकरण असणारा व्याकुळ झाला, घसा कोरडा पडला, बोलू का नको.
अंतरी राम चैतन्य घन बाहू चित्तातुर दिन अंतरी राम सुख संपन्न बाह्य उद्वेगे मन व्यापिले दिसे.
अंतराच्या ठिकाण पाहिला गेला तर ज्ञान स्वरूप असणाऱ्या प्रभू रामचंद्र तर बाहेरून काळजीत असणारे प्रभू रामचंद्र दिसू लागले. आतून बघितलं तर असणारे प्रभू रामचंद्र सुख संपन्न आहेत, पण बाहेर ह्या जगासाठी जगाचे बोलणं सहन करावं म्हणून दुःखित आहेत.
अंतरी राम नैराश बाह्य दाखवी आशा पाश अंतरी श्रीराम सर्वज्ञ परेश बाह्य विचार पुसत से.
वा अशा अंतरातून पाहायला गेला तर प्रभू रामचंद्र निराश आहेत, पण बाहेरून प्रभू रामचंद्र आशा भक्त दाखवत आहेत. म्हणजे अंतरातून पाहायला गेलं तर प्रभू रामचंद्र सर्वज्ञ सर्व जाणणार आहेत, पण बाहेरून जगाला विचारतात होय रे काय म्हणत्यात.
अंतरी श्रीराम सुख सागरू बाह्य दिसे व्यवहार्य ती चतुरु अंतरी श्रीराम सद्गुरु बाह्य न रावतारु भासत.
अंतरातून पाहायला गेलं तर प्रभू रामचंद्र सुखाचा सागर असणार आहेत, पण बाहेरून असणाऱ्या चिंतेने व्यापलेले दिसत आहेत. म्हणजे आतून पाहिलं तर अतिशय चतुर आहेत, बाहेरून पाहिलं आतून पाहिलं तर सद्गुरू सारखे आहेत, पण बाहेरून म्हणजे असणारा नराचा अवतार प्रभू रामचंद्र मानवासारखं कार्यकृत्य करता दिसतोय.
ऐसा श्रीराम लीला विग्रही नाना अवतार धरी पैदेही देह बुद्धी तया नाही व्यापकपणे करू निया.
हो, आणि अशा प्रकारे लिहिलेने देह धारण करणाऱ्या प्रभू रामचंद्र नाना प्रकारचे अवतार धारण करून देहाच्या ठिकाणी देहबुद्धी नाही पण व्यापकत्व आहे असताना सुद्धा
कनक मुरारी सर्व प्रति बोलत ऐका निश्चिती तुमचे कल्याण होय आणि श्रीमंती यश कीर्ती वृद्धी पाहो.
असणारा प्रभू रामचंद्र सर्वांना हात जोड जोडलेले आहेत, हात जोडून म्हणालेले आहेत, तुमची कीर्ती पसरेल, तुमच्या असणारा जगात वाहवा होईल आणि तुमची असणारी प्रसिद्धी होईल. त्याच्यासाठी
ऐका होऊनी सावधान नगरी वृत्तांत वर्तला ती गहन पुरी पाटणी वसती जन त्यांचे वर्तमान अवधारा.
ऐका चित्ताच्या ठिकाणी सावध भवान. गावातली लोक म्हणले असणार चावडीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी, गल्ली बाळामध्ये, हापशावर, पाण्यावर धुणं धुतानी सगळीकडे बसले असणार. काय चर्चा आहे ऐका.
माझे सीतेची निंदा करती नाना अपवाद ठेवीती घरोघरी हेची वदती लोक बोलती जानकीसी.
वादईसी ठेवीसी वा किसी काय सांगायचं म्हणले सगळ्या गावातली लोक माझ्या सीता माऊलीला असणार बोलतात रे, मला नाव ठेवतात, तिची निंदा करतात, नाना प्रकारचं असणार तिच्याकडे बोट दाखवतात म्हणले असणार. काय करू घराघरात ती चर्चा आहे रे बाबांनो.
अधर्म माझे वदती जन तेने चिंता तुरमी गहन या कारणे तुम्हाशी पाचरून कायम्यापण करावे.
का तर मी अति दिना काय सांगायचं म्हणजे असणार गावागावात अधर्माने माझी मला लोक बोलतात अधर्मी प्रभू रामचंद्र, अधर्मी सीता माऊली म्हणले असणार. त्याने माझ्या असणार चेहऱ्यावर काळीमा चढली ना, काळजीत पडलोय. बघा बघा असं तुमच्यावर असणार माझा अवलंबून आहे म्हणजे असणार, म्हणून तुम्हाला तिघांना बोललोय. मग मी आता नेमकं काय करू सांगा.
आम्ही इक्ष्वाकु कुळीचे भूपती आमुचे पूर्वजी केली कीर्तीजी प्रार्थना उमापती मागितली भागीरथी स्नानार्थ.
ते आम्ही शिवाकुळातले असणारे राजा, आपल्या असणारे पूर्वज म्हणजे शूरवीर पराक्रमी, त्याच्यातला एक असणारा भगीरथ राजा. आणि त्या भगीरथ राजाने म्हणजे असणार स्नानासाठी म्हणजे असणार आणि आपल्या असणाऱ्या सर्वांचा उद्धार व्हावा म्हणून महादेवजीला प्रार्थना करून म्हणजे ह्या पृथ्वी तलावर गंगा नदी आणली.
मिथिला भवानी विदेह जनक शास्त्री पुराणी प्रसिद्ध एक धर्म पारायण पुण्य श्लोक ज्ञान सुभट जयाचे.
जयाचे असमितीला नगरीचा विदेही राजा असणारा शास्त्रामध्ये शाहीशास्त्र अठरा पुराण चारी वेदामध्ये पारंगत असणारा अतिशय हुशार आणि पुण्यश्लोक ज्ञानी असणारा राजा.
तयाची जानकी कुमारीचे कुळ प्रसिद्ध चराचरी उभय कुळे वंद्य सुरासुरी प्रसिद्ध प्रौढी तैसी.
तैसेची ती असणारी त्या दोन्ही कुळ आपलं कुळ असणार शिव असणार पवित्र आणि पावन आहे, तसंच जनक राजाचं बी कुळ असणार पवित्र आणि पावन आहे, चराचरामध्ये प्रसिद्ध आहे, म्हणजे वंदनीय आहे म्हणजे असणार देवांना सुद्धा. आणि अशा कुळातले असणारे सीता माऊली.
जाणत तसा दंडकारण्यी वसती केली आम्ही तिघा जणी तेथे रावण दुरात्मा येऊन जानकी हरिली तिने.
आहे का तुम्हाला माहिती झालं आम्ही तिघ जण सीता माऊली, मी स्वतः आणि लक्ष्मी म्हणजे तिघच्या तिघ आम्ही दंडकारण्याच्या ठिकाणी राहत असणारा कपटी वेशाने राजा रावणाने सीता माऊलीला पळवून नेलं.
म्या रावणाशी मारून जानकी सोडविली हे सत्य जाण तेव्हाच म्या केले अवेरण लोक लाजेसी
हो आणि मग मी म्हणलं असणार राजा रावणाला संपवलं, सीता माऊलीला सोडवलं. पण तेव्हाच म्हणले लोक लाजेल आणि लोक काय म्हणतील तेव्हा भिवून मी काय केलं ऐक रे लक्ष्मणजी.
जानकी मज सम्मुख येऊनी सिमी विमुख होऊनी ते काळी सर्व ही सुरगणी थोर आश्चर्य पाविले.
मग मला लोक अशी बोलतेली, नावं ठेवतेली, काय बी म्हणतेली, म्हणून सीता माऊली माझ्या भेटीला पहिल्यांदा आल्या होत्या तरी मी लगेच पाठ फिरवायचो, त्यांना माझं दर्शन लवकरात लवकर दिलं नाही. पण तिच्या मदतीसाठी तेहतीस कोटी देवाले सर्वांनी मला विनंती केली दर्शन द्या सीता माऊलीला म्हणले.
मग जानकी सुंदरी दिव्य देती झाली ते अवसरी देवा देखता वैश्वानरी प्रवेशली ते काळे.
ए काळी लोक भयास्तव म्हणले मी सीता माऊलीला दिव्य मागितलं, हनुमंतराय पुढे झालं आणि हनुमंतरायाने सीता माऊलीला दिव्य मागितलं, भला मोठा अग्नी आणि त्या अग्नीत सर्वांनी देखता सीता माऊलीनं उडी टाकली की र दादानो.
सीतेने दिव्य दिले इंद्रे माझे प्रार्थना केले तेव्हा लक्ष्मणे विनविले जानकी ते अंगीकारा.
सीतेने असणार सीता माऊलीनं त्यावेळेस असणार दिव्य दिलं. तेहतीस कोटी देवा राजा इंद्रदेवाने माझी प्रार्थना केली सीता माऊलीची अंगीकार करा. जाऊ द्या ती देव साक्षीला नाही, पण लक्ष्मणजी आहेत की म्हणले लक्ष्मणजीला विचारा म्हणजे लक्ष्मणजी सांगा बरं तुम्ही सुद्धा विनंती केली का नाही? तुम्ही विनंती केली तेव्हा तर मी सीता माऊलीचा असणारा माझं सी जवळ केलं
मान देऊनी समस्तांच्या वचना म्या अंगीकारिले हे शुभानना माझ्या हृदयची भावना निष्पाप देखुनी अंगीकारिले.
करीले. मग म्हणले सर्वांनी माझी विनंती केली आणि सर्वांची विनंती मान्य करून म्हणले असणार मी माझ्या हृदयाच्या ठिकाणी बघितलं सीतामाऊली निष्पाप आहेत, मीही निष्पाप आहेत, तेव्हाच मी सीतामाऊलीशी जवळी केली की र दादानो.
आकाशपती पंचभूते तीही म्हणती निष्पाप जानी किते अंगीकारावे समर्थे कृपा करुणी श्रीरामा.
वा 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 हे श्रीरामा. आज एवढाच नाही म्हणले असणार हे पंचमहाभूत पृथ्वी आप तेज वायू आकाश ह्यांनी सुद्धा म्हणले असणारे मला विनंती केली म्हणले प्रभू रामचंद्र आमच्यावर एवढीच कृपा करा, सीता माऊलीशी जवळी करा.
शशी सूर्य महेंद्री मज प्रतिकरी ओपिली जानकी सती याची साक्ष प्रत्यक्ष सौमित्रिता काळी जवळी होता.
काळी जवळी होता. एवढंच नाही चंद्र सूर्य मेरू पर्वतांनी सुद्धा साक्षी दिली सीता माऊली निष्पाप आहेत प्रभू रामचंद्र त्यांना दर्शन द्या, त्यांचा अंगीकार करा. असू द्या जाऊ द्या तुम्हाला काय माहित नाही, पण हे लक्ष्मण म्हणजे माझ्या जवळ माझ्या जवळ होते, त्यांना सगळं माहित आहे, त्यांना विचारा.
ऐसा शुद्ध समाचार लंका द्वीपी देखता सुरवर वर्तला हा सत्य साचार तुम्ही सकळी जाणी जे.
जे अशा प्रकारचा असणारा लंकेच्या ठिकाणी असणारा आमची अशी परिस्थिती झाली, सगळ्या देवांनी बघितली, सगळ्यांनी बघितली, तुम्हाला बी माहिती झाले तरी.
मग हे जानकी सुंदरी सहित प्रवेशलो पित्र प्ररी ऐसे असता जन घरोघरी नाना परीचे बोलते.
आणि अशा परिस्थितीत मी सगळ्यांची विनंती मान्य करून सीतामाऊलीला अयोध्या नगराच्या ठिकाणी घेऊन आलो. तर काय सांगायचं दादा तुम्हाला, घराघरात एकच चर्चा
या लागी आता क्षण क्षण होतो माझा विकळ प्राण, नगर लोकासी भिवून प्राण त्याग करावा.
करावा म्हणून म्हणजे गावातली लोक अशी म्हणते ती, आणि त्या लोकांच्या गावातल्या लोकांना घेऊन काय सांगायचं रे, मला वाटतं जीवच द्यावा, अपमानापेक्षा मेल्याला बरं रे बाबा.
अपकीर्तीचे जे जिने लोकांमध्ये लाजिरवाणे, या परिस भले जीव देणे परिजिने कामा.
काहीच प्रभू रामचंद्र म्हणते आता अपकीर्ती होती आणि त्याचं जिन लाजीरवाणी असतं. मग लाजून देण्यापेक्षा खाली मान घालून जायचं आणि खाली मान घालून यायचं. अपमान तसं सहन करण्यापेक्षा मेल्याला बरं असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
अपकीर्ती निंदिजे जनी कीर्ती वंदिजे वेदी पुराणी, कीर्ती आपुली ऐकुनी सर्वासी उत्साह होतसे.
तसे अपकीर्ती लोकांनी करावी, नावं ठेवी ठेवावी आणि बाकीच्यांनी म्हणजे सगळं वाहवा करावी, गुणानुवाद करावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि तसंच असताना
कीर्ती कारण जे जन करिता तीव्रते तपेदान, कीर्ती कारणे यद्याचरण सोय जाण आचरती.
ती कशासाठी सगळं चाललंय, कीर्ती व्हावी. सहा साध्या घेतला बाबा बाबा मोठेपणा, ही सगळं चाललंय कीर्तीसाठीच म्हणले, वाहवा होण्यासाठीच म्हणले असणार सगळ्याच चाललेलं आहे. नाना प्रकारची तप करतात, नाना प्रकारचं व्रत करतात, नाना प्रकारची यज्ञ कशासाठी, मोठेपणासाठी करतात म्हणले.
की कीर्ती तुळा पुरुष दान, कीर्ती कारणे यजनायाजन, कीर्ती कारणे अन्नदान घरोघरी जन करिता ते.
आणि घरोघरात लोक असणार दान करतात, तप करतात, व्रत करतात, एकादशीचं व्रत सुद्धा करतात. का काय घर आहे त्यांचं, कुत्र्याला सुद्धा खिचडी बघ एकादश आहे ना सगळ्याला. म्हणून म्हणले असणार कीर्ती वाढवण्यासाठी सगळं असणारा कार्यक्रम चाललेला असतो. म्हणजे असणार कीर्तीसाठीच अन्नदान, मोठेपणासाठी अन्नदान लोक करतात म्हणले.
कीर्ती कारणे शास्त्र पठन, कीर्ती कारणे तुर्क व्याख्यान, कीर्ती कारणे करती छळन वादे ब्राह्मण एकमेका.
का आपली कीर्ती वाढावं, आपलं नाव व्हावं म्हणून म्हणजे असणार शास्त्राचं पठण करतात, असणार तर्काचं व्याख्यान करतात, किंवा असणार आपली कीर्ती वाढावं म्हणून मतभेद असणार ब्राह्मण मंडळी आपापसात भांडणं करतात, मीच मोठा व्हावं म्हणून.
कीर्ती करणे विजानी पाणी पाजिताती पोही घालोनी, कीर्ती कारणे पंचाग्नी साधनी धूम्रपाणी पर्वतती.
ती अहो कीर्ती वाढवावी साठी काय करत्यात, जिथं लोक नाही तिथं पाणपोई करत्यात. विजन म्हणजे लोक नाही तिथं पानपोई खोलत्यात. असं नाव वाढवा म्हणून का काय माणूस आहे, काय पानपोई, गार थंडगार पाणी, कीर्ती होण्यासाठी माणसं करतात म्हणले. एवढंच नाही कीर्ती वाढवावी म्हणून म्हणले असणार लोक म्हणजे असणार पंचाग्नी साधना सुद्धा करतात म्हणले असणार. वाचा
ऐसे जाना कीर्तीचे सुख अपकीर्तीचे परम दुःख, तरी आता तू सौमित्र ऐक एक विचार सांगतो.
सांगतो. अशा प्रकारे असणाऱ्या कीर्ती वाढली तर माणसाला सुख वाटतं ना, अपकीर्ती म्हणलं की दुःख वाटतं. मग लक्ष्मणजी सांगा बरं आता मी काय करू, दहा वाजल्यात.
हा मध्यरात्रीचा भर निशांती उगवे निकर सुमंते वधिष्ठला जो हर वंवर त्यावर जानकी बैसवी.
ऐक लक्ष्मण म्हणजे एक विचार तुला सांगतो म्हणलं की काय सुमंतानी झोपलेला जे रथ आहे त्या रथामध्ये रात्रभर बारा वाजल्याबरोबर सीता माऊलीला बसवायचा आणि रथ
गंगेचे परपारी आपण वाल्मिकाश्रम परम पावन गंगा तमसांचा संगम तेथे वन गहन पयाहे.
ऐक म्हणजे गंगा नदीच्या तीरावर वाल्मिक ऋषीचा असणारा आश्रम आणि त्या आश्रमाच्या ठिकाणी
तयावनी वृक्ष दीर्घ वसताती जम्बुक व्याघ्र आणि क्रूर जीव अनेक वनाश्रयोनी राहिले.
आणि त्या वनाच्या ठिकाणी आणि हिंस्र पक्षी आहेत, वाघ आहेत, सिंह आहेत, बिबटे आहेत तिथं.
शीघ्र करावे या कार्याशी विलंब धनी येते करीसी अथवा मनी ही विचारीसी तरी अनर्थ होईल.
म्हणून उशीर अजिबात लक्ष्मण करू नका, लवकरात लवकर कार्य करा. दहा वाजल्यात, बारा वाजाय दोन तास कमी आहेत, त्याच्या आटपाट लोक जागी होण्याच्या आधी आपला कार्यक्रम संपला पाहिजे.
तेथे नेऊन हे सुंदरी सोडावी त्या विघ्ना भीतरी हे माझे आज्ञा अवश्य करी मज सुख व्हावया.
मग लक्ष्मण म्हणजे मला सुख होण्यासाठी सीतामाऊलीला लवकरात रथात बसवा आणि अशा प्रकारच्या वनाच्या ठिकाणी तिथं हत्ती, सिंह, वाघ, बिबटे आहेत तिथं असणार सोडून या म्हणतात.
हे जान हे जानकीस कळून द्यावे आणि कोणा न सांगावे शीघ्र विलंब न करावे धड करी जावे निज ग्रहा.
कुणाला सुद्धा गावातल्याला कळू देऊ नको, नव सीता माऊलीला सुद्धा कळू देऊ नको, लवकरात लवकर उठ आणि रथ झोप.
श्रीरामाज्ञा वंदोनी शिशी लक्ष्मण निघाला स्वभुवनासी मार्गी चिंता तुरती क्लेशी सुख मानसी पैनाही.
आहे बरोबर रामचंद्राच्या आज्ञा शिरसामान्य मानले आणि निघाले की लक्ष्मणजी सुमंताचं रथ आणायला. काळजीच घे का बाबा दादाने असं सांगितलं डायरेक्ट, काय मला बी सांगा ना उलगडून म्हणले, काय मनात ठेवलंय, काय करू काय करू.
येरीकडे बंधू सह रघुनंदन बाष्प कंठी करी रुदन नयनी अश्रूचे पुरदान मुख कोमेजून पै गेले.
इकडं असणारे बरोबर रामचंद्र रडायला लागलेले आहेत, दोघं राहिलेले भाऊ भरतजी शत्रुघ्न रडू लागलेले आहेत, कंठ सद्गदित झालेला आहे, कोणी कुणाला आवराय नाही, काय झालं कुणालाच काय कळाना. वाचा.
अनुजासह वर्तमान प्रवेशला निज भवन पुढील सीतावनाभिमगमन सावधान अवधारा.
आपल्या प्रभू रामचंद्राची आज्ञा, मोठ्या भावाची आज्ञा शिरसावंद्य मांडली लक्ष्मणजीने सीता माऊलीच्या महालामध्ये जातील आणि त्या दोघांचं भाषण काय होईल आणि कसं काय सीता माऊली रथात बसतील, कसं घेऊन जातील. सुंदर गळ कथानक असणार गावा काका त्यांच्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन पुढच्या अध्यायात ऐका म्हणतात.
एका जनार्दना शरण रामे गोड रामायण श्रीराम तारक ब्रह्मपूर्ण सचिदानंद घन श्रीराम.
मग असणार मनाला रमवून टाकणारा रामायण आहे बरं का, लक्षात ठेवा. आता ही कथा ऐकली का नाही? आता काय होतं, सीतामाऊली लागलं ढवळ, पण लोक म्हणणार काय ती बरोबर आमच्या गावातल्या ऐकून लावली हाकडून एका का पर्यटकाचं ऐकून नाही का नाही. पण ढवळ आहे ही तिची इच्छा पूर्ण करायची, पण जगताला दाखवायचं असणार, पण लोक रामायण नीट ऐकत नाही ते, काय बी नावं ठेवल्याशिवाय राहतच नाही ते. असं अशा प्रकारचं असणार कावा काका त्यांच्या सद्गुरूला शरण गेलेला आणि शरण जाऊन म्हणतात असणारा प्रभू रामचंद्र असणारा ब्रह्म आहे आणि ह्या जगताला तारून नेणारे प्रभू रामचंद्र परिपूर्ण सच्चिदाग सच्चिदानंद असणारे प्रभू रामचंद्र आहेत.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकाया श्रीराम सबंध विचारो नाम पंचत्वारिशोऽध्याय.
हय गोड श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवन्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.